नमस्कार मैत्रिणींनो, Archana रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी मैद्याची बर्फी बनवणार आहे. चला तर मग आपण सुरुवात करू. बघा इथे मी काय काय घेतलेले सांगते. बघा इथे मी दोन कप मैदा घेतला आहे, हे बाउल भरून. हे दोनशे ग्रॅमचं बाउल आहे एम एलचं. आणि इथं दूध पावडर ही तीस ग्रॅम आहे. आणि हे बाउल भरूनच एवढी साखर घेतलेली आहे. हे बाउल भरून तूप घेतले, थोडंसं कमी असेल. आणि इथं काजू बदामाचे काप घेतलेले. चला आपण सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपण पाक करून घेऊ. मी गॅस चालू केला. चला आपण एक अर्धा कप पाणी, मी याच कपाने मोजून घेतलेली एक कप साखर. आता याचा आपण एक तारी पाक बनवू. मग आपण पाक तयार झाला का बघू. हे बघ, आली बघा अशी आपला पाक झाला याचा अर्थ. हा आपण साईडला ठेवू. आता परत गॅस चालू करू. त्याच्यामध्ये आपण बर्फी बनवणार आहोत. कढई तापते तोपर्यंत आपण याला तूप लावून घेऊ. आपण याच्यातच बर्फी टाकणार आहोत. हे बघा असं लावून घ्यायचं म्हणजे बर्फी चिपकणार नाही त्याला. इथे साईडला ठेव.
हे बघा, याच कपाने आपण दोन कप मैदा घेतला आहे आणि त्याच कपाने आपण तूप मोजून घेऊ. थोडंसं कमी आहे एक कपाला, टाकून घेऊ. बघा, आपण हा दोन कप मैदा टाकू आणि असा हलवत राहायचा. मीडियम हीटवरती मैदा छान भाजून घ्यायचा. गॅस बारीकच ठेवायचा, मोठा नाही करायचा. हे बघा, आपलं पीठ भाजत आलेलं आहे मैदा. आता हे झालेलं आहे. मला एक दहा मिनटं लागले एवढं भाजायला. असं लूज होऊन जातं, तूप सोडायला लागतो मैदा भाजल्या गेलं तर. आता आपण त्याच्यामध्ये खवा टाकू. हे बघा, असं चांगला मिक्स करून घेऊ. मगाशी खवा दाखवायचं विसरून गेले मी. मी दहा ग्रॅम इथं खवा घेतलेला आहे. हे आपण खवा टाकल्या होते, असं होणार आहे. चांगला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. त्यामध्येच आपण पहिले असा मिक्स करून घ्यायचा. गॅस बंद करू आपण. आता आपण दूध पावडर टाकू. हे बघा, ती पण अशी परतवून घ्यायची, थोडा कच्चापणा निघून जाईल. गॅस बंद केला आहे मी खालनं. तर त्याच्यामध्येच आपण काजू बदामचे बारीक थोडेसे काप घालू, काही वरतून ठेवू टाकायला. हे आता आपण त्याच्यामध्ये पाक घालू. हा पाक मी एक तारी करून घेतला आहे. आपला असा एक तारी पाक तयार आहे. हे चला आपण आता टाकून घेऊ. हा बघा, पाक टाकला की असं ढवळत राहायचं.
चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता मी गॅस चालू करून देते. गॅस मिडियमच ठेवायचा, जास्त फुल नाही करायचा. चांगली अशी चमक येईपर्यंत त्याला हलवत राहायचं. हे बघा, आता आहे ना सोडायला लागलंय पीठ कढई. हे बघा, असं अजून थोडं चिपकतंच आहे, पण अजून थोडा वेळ असंच करत राहायचं आणि हलवत राहायची, नाही तर पटकन अशी खालून डागून उठेल. खाली डागल्या नाही गेली पाहिजे, नाही तर खाली अशी लागून जाईल. हलवत राहायची पटपट पटपट अशी. हे बघा, आता बरीच सोडायला लागली इकडे. हे बघा, असं केलं का पटकन निघून जातं. आपली बर्फी तयार होत आली आहे आता. आता आपण तिला उतरून घेऊ आणि सेट करायला आपण काचेच्या बाउलमध्ये टाकून घेऊ. हे बघा, बर्फी आपली तयार होत आली. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, जमा झाली आहे. हिला आपण आता काढून घेऊ, गॅस बंद करून टाकू. आता आपण काढून घेऊ. या बाउलला मी तूप लावून घेतलंय खालनं. पटपट काढायची, लवकर जमून जाते ती.
हे बघा, ही अशी पटपट सेट करून घ्यायची, नाही तर ती लगेच जमायला सुरुवात होते. पटपट हात चालवायचा, कारण की बर्फी लवकर जमून जाते. हे बघा, आता ही बर्फी बनवायला मला फक्त आहे ना पंधरा वीस मिनटं लागले मोजून, काहीच वेळ लागला नाही आणि छान होते, झटपट होते कमी वेळामध्ये. कधी काही गोड खावंसं वाटलं तर वीस एक मिनटामध्ये आपली बर्फी रेडी होते, तेही घरातल्या सामानामध्ये. मस्त अशी छान सगळीकडून व्यवस्थित करून घ्यायची एकसारखी लेवलमध्ये. तुम्हाला कलरची बनवायची असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये खाण्याचा कलरही वापरू शकता, पण मी नाही वापरला, मला अशीच व्हाईट कलरची हवी होते. अशी कडेने पण अशी मस्त छान दाबून घ्यायची. आता ती सेट करता करता जमायलाही लागलेली आहे. छान पटपटा हात चालवायचा. हे झाली सेट, मस्त छान होते आणि मावा बर्फीसारखी लागते. कोणी म्हणणार नाही मैद्याची बर्फी आहे, कारण त्याच्यामध्ये खवा टाकलेला आहे, मिल्क पावडर टाकलेली आहे आणि मेन म्हणजे ही गावठी तुपाची बर्फी आहे. त्याच्यामुळं मुलाला काहीच त्रास होणार नाही खाण्यासाठी आणि तेही घरातल्या वस्तूसोबतच बनवलेली झटपट, जे घरामध्ये वस्तू अवेलेबल असतात आपल्या किचनमध्ये. हे बघ, आता आपण त्याच्यावर नाही ना काजू बदामाचे थोडे थोडे काप कापू. तुमच्याकडे चांदीचा वर्क असेल तर तोही लावू शकता, माझ्याकडे नाही आहे, माझ्याकडे हेच आहे काजू बदामाचे काप, मी तेच टाकणार आहे. तुमच्याकडे असेल तर लावू शकता तुम्ही. असे थोडेसे वरतून दाबून घ्यायचे, म्हणजे त्याच्यावरती ते सेट होऊन जातं बर्फीवर.
इकडून हे टाकून घेऊ. आता तुम्ही हिला फ्रीजमध्ये पण ठेवू शकता वीस एक मिनटं, नाहीतर अशी हीच बाहेर ठेवली तर अर्ध्या तासाभरामध्ये फॅनच्या हवेखाली ती थंड झाली का लगेच तिचे काप काढून घ्यायचे. तुम्हाला झटपट हवी असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, पण मी नाही ठेवणार, मी बाहेरच ठेवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास बर्फीचा लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.